नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा येथे दिनांक एकतीस मे व एक जून असे दोन दिवसीय बांधकाम मजुरांसाठी भांडे वाटप नावनोंदणी शिबिराचे आयोजन मुक्ताईनगरचे आमदार मान्य श्री चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आले असून या शिबिराच्या पूर्वसंध्येला सावदा शहराचे शिवसेना शहर प्रमुख सुरेश परदेशी, युवा सेना प्रमुख मनीष भंगाळे, निलेश खासने यांच्यासह कार्यकर्त्यांनी इथे येऊन आढावा घेतला. यावेळी त्यांनी उद्या येताना सोबत बांधकाम मजुरांचे कार्ड, एक रुपया नोंदणी असलेली पावती व आधार कार्ड आदी कागदपत्रे ओरिजिनल व एक एक सत्यप्रत सोबत आणावी असे आवाहन केले असून या शिबिराचा सर्व बांधकाम मजुरांनी लाभ घेण्याचे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले आहे. पायाचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.